नमस्कार मैत्रिणींनो, my family my life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या सणासुदीचे दिवस आहेत आणि सणासुदीच्या दिवसासाठी आपल्याकडे एक खास करून एक छानशी अशी सुंदर अशी साडी हवी असते, बरोबर की नाही? बघा मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी खास साड्यांचे कलेक्शन घेऊन आले आहे, तेही नवीन प्रकारचे. त्यामध्ये विविध प्रकारच्या व्हरायटी असणार आहेत, विविध प्रकारचे कलर असणार आहेत, विविध प्रकारचे कलर कॉम्बिनेशन असणार आहे. तसेच आपल्याला रेग्युलर यूजसाठी तसेच कार्यक्रमासाठी काठपदर साडी, डिझायनर साडी अशा साड्यांचे कलेक्शन आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. 2025च्या श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. तसेच या श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिना सुरू झाला की नागपंचमीचा सण आला, रक्षाबंधन आले, त्यासाठी आपल्याला एकतरी साडी अशा प्रकारची असायलाच हवी. तीही नवीन कलेक्शन असलेली न्यू ट्रेंडिंगमध्ये असणारी साडी तुमच्याकडे असायलाच हवी, बरोबर की नाही? बघा, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे मैत्रिणींनो. अशा प्रकारच्या साड्या बाजारामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. खास रक्षाबंधनासाठी एकतरी रक्षाबंधनासाठी घ्यावी असे आपल्याला वाटतं, बरोबर की नाही?
कॉन्ट्रास्ट ब्लाऊजची साडी या साड्या आलेल्या आहेत. ब्लाऊजवरती वर्क आहे, डिझाईन आहे.
इतरांच्या तसेच काठपदर साडीमध्ये खूप सिंपल आणि साध्या पद्धतीच्या साड्या आहेत.
साडीपेक्षा आपली साडी कशी उठळून दिसेल हेही सुद्धा आपल्याला आकर्षण करतं.
तसेच कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये विविध प्रकारचे कलर साड्या आहेत कलरफुल साड्या भरपूर प्रमाणात छान दिसतात फेंट कलरमध्ये कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
बघा मैत्रिणींनो, कलरमध्ये तर इतके छान असे कलर आहेत साड्यामध्ये की बघता क्षणी त्या सर्व साड्या घेऊ घ्याव्या असे आपल्याला प्रत्येकाला वाटतं. परंतु यामधील एक तरी साडी तुमच्याकडे असायला हवी, कारण की सणासुदीच्या काळामध्ये या साड्या आपल्या अंगावरती खूप छान दिसतात.
वर्कमध्ये सुद्धा साड्या खूप आहेत. तसेच 15 ऑगस्ट 26 जानेवारीसाठी सुद्धा पांढऱ्या कलरच्या साड्या बाजारात उपलब्ध झाल्या आहेत.
बघा, सिंपल पद्धतीने सुद्धा साड्या आहेत जे रेग्युलर यूजसाठी आपण वापरतो.
श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवाला जाण्यासाठी व्हाईट कलरची साडी घालतो, बरोबर की नाही?
अशा प्रकारच्या सुद्धा साड्या बाजारामध्ये उपलब्ध ज्यांची
या सुद्धा साड्या बाजारामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. तसेच एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये सुद्धा साड्या नव्याने बाजारात आलेल्या आहेत. यामध्ये कलर कॉम्बिनेशन छान आहे, कलर विविध प्रकारचे आहेत. डिझायनर साड्यासुद्धा भरपूर आहेत. फॅन्सी वर्क तसेच काठपदर, डिझायनर साडी, आरी वर्क अशा प्रकारच्या साड्या मैत्रिणींनो बाजारामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. अशा प्रकारची साडी तुमच्याजवळ एकतर असायलाच हवी, कारण की छोट्या छोट्या कार्यक्रमामध्ये जाण्यासाठी या साड्या तुम्हाला खास मस्त दिसणार आहेत आणि या साड्या घातल्यानंतर खूप सुंदर असा लुक येतो. या नवीन ट्रेंडिंग साड्या आहेत मैत्रिणींनो. अशा प्रकारच्या साड्यामध्ये तुम्हाला ब्लाऊजसुद्धा खूप छान वर्काचे आलेले आहेत. ब्लाऊजवरती डिझाईन आहे मैत्रिणींनो.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊजच्या साड्यासुद्धा खूप छान दिसतात. अशा प्रकारच्या काठपदरच्या साड्यासुद्धा मैत्रिणींनो खूप छान आहेत, दिसायला आकर्षण आहेत आणि घातल्यानंतर आपला लुक एकदम मस्त दिसणार आहे. अशा लुकमधील साड्या तुमच्याकडे आहेत का? तुम्ही घेतल्या आहेत का? नसतील घेतल्या तर चला जाऊया बाजारामध्ये आणि घेऊया अशा प्रकारची एकतर साडी, बरोबर की नाही? काठपदर साडी, आरीवर्क साडी, फॅन्सी वर्क साडी, एम्ब्रॉयडरी साडी, अशा सर्व साड्यांपैकी एकतरी साडी आपल्याकडे असायलाच हवी, बरोबर ना? सिम्पल म्हणून सुद्धा रेग्युलर यूजसाठी भरपूर साड्या आहेत. सिम्पल रेग्युलर यूजच्या सुद्धा साड्यांचा एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे मैत्रिणींनो. बघा, रक्षाबंधनासाठी खूप छान अशा सुंदर ह्या साड्या आहेत. तुमच्याकडे एकतरी साडी असायलाच हवी. तर चला आपल्या भावाला सांगा, मला रक्षाबंधनासाठी अशाच प्रकारची साडी हवी आहे. जर तुम्हाला या साड्यापैकी कुठली साडी आवडली असेल तर व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मैत्रिणींना सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओमधील साड्या तुम्हाला कशा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. खूप छान आणि सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन होतं. धन्यवाद.